शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही बघितलेलं असेल, याच्यामध्ये काल बरेचसे वेंडर वेंडर लिस्टमध्ये आलेले होते. साईडला तुम्हाला त्या वेंडर लिस्ट जी आहे ती दिसत असेल. मित्रांनो, याच्यामध्ये भलतेच कंपन्या, सगळ्या सगळ्या कंपन्या ते नवीन आलेल्या होत्या आणि शेतकऱ्यांनी या सर्वच कंपन्याची निवड केलेली आहे. आता त्या शेतकऱ्यांनी या कंपन्या ज्या निवडलेल्या आहे त्याच्याविषयी शेतकऱ्याला माहीत नाही. या कंपनीचा पंप कसा आहे, मोटर कोणत्या कंपनीची आहे, स्ट्रक्चर कशी येणार आहे, आपल्याला जे कंट्रोलर आहे ते कशी येणार आहे, ते काही शेतकऱ्याला माहीत नाही. तरीसुद्धा शेतकऱ्यांनी या सर्व कंपनीची निवड करून घेतलेली आहे. तुम्ही साईडला बघू शकतात, त्या कंपनीची यादी आपण साईडला दिलेली आहे. आता मित्रांनो, या सर्व कंपन्याचे जे पंप आहे ते आतापर्यंत आपल्याकडे इन्स्टॉलेशन झालेले नाही आहे. मित्रांनो, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत या कंपन्याचा जो पंप आहे ते इन्स्टॉलेशन झालेलं नाही. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल परवा परवा याच्यामध्ये नामांकित कंपन्या ॲड झालेल्या होत्या. शक्ती ही कंपनीसुद्धा वेंडर लिस्टमध्ये आलेली होती मित्रांनो. त्याच्यामध्ये वसवाल, रोटोमॅक्स या कंपन्या आलेल्या होत्या आणि आपण चॅनलवरती लाईव्ह गेलेलो होतो आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कंपनीची निवड केलेली आहे आपल्याद्वारे. परंतु शेतकरी मित्रांनो, विषय काय झालेला आहे की काही शेतकऱ्यांना कंपन्या दिसल्या आणि काही शेतकऱ्याला कंपन्या दिसल्या नाही. शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केलं की कंपन्या दिसत नाही. त्याचे पण कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनत राहा. मित्रांनो, आता तुम्ही या कंपन्या बघत आहे साईडला, याच्यापैकी ज्या शेतकऱ्यांनी ह्या कंपनीची निवड केलेली आहे आता त्या शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपण ह्या ह्या कंपनीची निवड केलेली आहे, या या कंपनीचा पंप आपण निवडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता या कंपनीविषयी आपण माहिती गोळा करणार आहे आणि चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या कंपनीचे जे स्ट्रक्चर आहे, मोटर आहे, ते स्वतः कशा पद्धतीने मॅन्युफॅक्चर केलेले आहे, पाट्या कोणत्या कंपनीचे देणार आहे, सर्व एक एक कंपनीविषयी आपण माहिती गोळा करणार आहे आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला कंपन्या दिसल्या नाही, विषय काय झाला तर आमच्या इकडे तुम्हाला सांगतो, आपल्या शेजारी यांना कंपनी दिसली, समजा आपले जे विरुद्ध आहे त्यांना कंपनी दिसली ना आपल्याला कंपनी दिसत नव्हती. त्याचा मुद्दा असा होता की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप योजनेचा फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्याच्या नंतर ताबडतोब पेमेंट केले, अशा शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य प्राप्त झालेलं होतं. म्हणजे त्यांना ताबडतोब वेंडर लिस्टमध्ये आले की त्यांना निवड करता येत होती. ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आणि पेमेंट लेट केले, यांच्यापेक्षा पेमेंट लेट केलेत अशा शेतकऱ्यांना पुढील जो कोटा आहे त्याच्यामध्ये त्या कंपन्या दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे त्या शेतकऱ्याला कंपन्या दिसल्या नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला खूप सारे शेतकऱ्यांनी कमेंट केला की भाऊ आम्हाला कंपन्या दिसत नाही, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये कंपन्या ॲड झाल्या तरीसुद्धा शेतकऱ्याला कंपन्या दिसल्या नाही.
तर आपण काही माहिती गोळा केली तर आपल्याला असं माहीत झालं की ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरला आणि ताबडतोब पेमेंट केले अशा शेतकऱ्याला प्रथम प्राधान्य प्राप्त झालं आणि त्यांना नाही का वेंडरची लिस्टमध्ये जेव्हा वेंडर ॲड झाले की त्यांना ताबडतोब वेंडर हे दिसले. आता ज्या शेतकऱ्यांनी थोडेसे लेट पेमेंट केले अशा शेतकऱ्यांना जे वेंडर आहे ते दिसले नाही. त्यांना आता जो कोटा येणार आहे त्याच्यामध्ये ते जे वेंडर येणार आहे ते वेंडर त्यांना दिसणार आहे शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लेट पेमेंट केलेले होते अशा शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे एवढेच आहे की शेतकरी खूप इथे वैतागलेले होते, कारण की वेंडर ॲड झाले, काही शेतकऱ्यांनी निवड केली, काही शेतकऱ्यांनी निवड करता येत नव्हते, कारण की अशा खूप साऱ्या शेतकऱ्यांसोबत झालेलं आहे. आता मित्रांनो तुम्ही विचार करा, शेतकऱ्यांनी काल ज्या कंपन्या आलेल्या होत्या त्याच्यापैकी खूप साऱ्या कंपन्या म्हणजे सर्वच कंपन्याचा जो कोटा आहे ते संपून गेला एक घंट्यामध्ये. तर या सर्व कंपन्याचा कोटा नाही का मित्रांनो, 1000 1,500 कंपन्याचा कोटा घेऊन एक एक कंपनी वेंडर लिस्टमध्ये आलेली होती. आणि शेतकऱ्यांना विषय काय झाला तर आपली जी ब्रँडेड कंपन्या आहेत त्याच्या Shakti, CRI, right water, Rotomax, Oswal या ज्या कंपन्या होत्या या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्याच्या नंतर फक्त 5 मिनटं टिकतात शेतकरी मित्रांनो. परंतु या ज्या काल कंपन्या आलेल्या होत्या 10 ते 15 कंपन्या होत्या शेतकरी मित्रांनो, या आपण नुसते स्क्रॉल करत गेलो की एक एक कंपनी याच्यामध्ये आपल्याला दिसत होती. मित्रांनो या ज्या कंपन्याचा कोटा होता यो कोटा आपल्याला 1 ते 1.5 घंटा वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल होता. याचे कारण म्हणजे असे होते की शेतकऱ्याला या कंपनीचे जे कोटा होता त्याचे निवड करण्याला भीव वाटत होतं, म्हणजे या कंपनीचा पंप कसा राहील शेतकऱ्याला माहीत नव्हतं. तरीसुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केली. आपल्या इकडे सुद्धा 1 ते 2 शेतकऱ्यांनी नवीन कंपनी घेऊन टाकलेली आहे, कारण की त्यांना दिवसा लाईट मिळावी म्हणून त्यांनी या कंपनीची निवड केलेली आहे. शेतकऱ्यांनी खूप इथे वाट बघत होते वेंडर लिस्टमध्ये कंपन्या केव्हा येईल. मित्रांनो याच्यामध्ये आता विषय काय झालेला आहे की 1 लाख सोलर कृषी पंपाचा जो कोटा आहे त्या सर्वच कंपन्या 5-5 हजार, 2-2 हजार, 3-3 हजारचा कोटा घेऊन वेंडर लिस्टमध्ये ॲड होत आहे. आता याच्यामध्ये CRI company add झालेली नाही मित्रांनो, तुम्ही बघितलेलं असेल. शक्ती कंपनी आलेली होती, वसवाल, आशा, रोटोमॅक्स, राईट वॉटरसुद्धा कंपनी ॲड झालेली नव्हती. राईट वॉटर झालेली होती तर ते 2 ते 3 महिने याला होऊन गेलेले आहे शेतकरी मित्रांनो राईट वॉटर कंपनी येऊन. तर याच्यामध्ये CRI right water ही आलेली नाही आहे. ह्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहे, म्हणजे आपण काही कंपनीचं प्रमोशन करीत नाही, परंतु स्वतः आपण नाही का या कंपनीचे पंप बघितलेले आहे. आपल्या इकडे जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप सारे पंप इन्स्टॉलेशन झालेले आहे. Shakti, CRI, right water, Rotomax, KSB असे पंप आहे ते इन्स्टॉलेशन झालेले आहे. कारण की शेतकऱ्याला माहिती मिळावी म्हणूनच आपण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करीत असतो. शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की शेतकऱ्यांविषयी अशीच माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहणार आहे शेतकरी मित्रांनो. आता मित्रांनो मुद्दा काय आपला, ह्या ज्या नवीन कंपन्या आहे तुम्ही साईटला बघू शकता, या सर्वच नवीन कंपन्या आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केली प्लीज अशा शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटमध्ये कळवा की भाऊ, आम्ही अशा अशा कंपनीची निवड केलेली आहे. आपण या सर्व कंपनीविषयी माहिती गोळा करणार आहे. या ज्या कंपनीचा पंप कसा आहे, यांचे जे ऑफिस आहे ते कुठे आहे, संपूर्ण माहिती गोळा करून मग चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे. आता ही माहिती आपल्याला गोळा करता करता 1 ते 2 हप्ते लागणार आहे शेतकरी मित्रांनो. तो तुम्ही नाही का आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा कोणत्या जिल्ह्यामध्ये या कंपन्या दिसलेल्या होत्या आणि कोणत्या शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केलेली आहे. कारण की आपल्या इकडे जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्याच या कंपन्याची निवड झालेली आहे. तरीसुद्धा या कंपन्याचा 2000 2500चा कोटा होता तो संपला. म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांनी नवीन कंपनी घेतलेली आहे. आता त्या शेतकऱ्यांनी का बरं घेतली ते पण मी तुम्हाला सांगतो. शेतकरी वाट बघत होते, वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर येत नव्हते. झाले शेतकऱ्याचे फॉर्म भरून शेतकऱ्याला 8 ते 9 महिने ते कंप्लीट होत आलेले आहे. काही शेतकऱ्याला 1 वर्ष झाला, काहीला 3 महिने झाले, काहीला 6 महिने ते कंप्लीट होत आलेले आहे. कारण की वेंडर शेतकऱ्यांचे संपूर्ण प्रोसेस झालेली होती, फक्त शेतकरी वाट बघत होते कंपनीची. कंपनी वेंडर लिस्टमध्ये केव्हा येईल आणि आपण केव्हा कंपनीची निवड करून घेईल याच्यावरच आपले शेतकरी जे होते डिपेंड होते. आता शेतकरी मित्रांनो, काल याच्यामध्ये भलत्याच भलत्याच नवीन कंपन्या आल्या. एक पण याच्यामध्ये नामांकित कंपनी आलेली नाही, एक पण ब्रँड कंपनी आलेली नाही. ज्या कंपन्याचे नाव शेतकऱ्यांनी ऐकलेले आहे अशा कंपनीसुद्धा या वेंडर लिस्टमध्ये आलेले नाही शेतकरी मित्रांनो. त्याचे कारण म्हणजे हे की आता जे 1 लाख सौर कृषी पंपाचा कोटा होता ते सर्वच कंपन्या नवनवीन येणार आहे. मग आपल्या ज्या नामांकित कंपन्या आहे, शेतकरी वाट, आता आमच्या इकडे शेतकरी वाट बघेल आहे, अजून सुद्धा शेतकऱ्यांनी निवड केलेली नाही. कारण की 1-2 महिना लेट होईल, परंतु आपण खूप सारे पैसे भरलेले आहे. आपल्याला योग्य त्या कंपनीची निवड करायची आहे. एकदा का आपण कंपनी निवडली याच्यानंतर आपल्याला कंपनी बदलता येत नाही शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्याला योग्य ते पंप भेटावा. कारण की आपलं जी विहीर आहे, विहिरीची जी खोली आहे ती व्यवस्थितपणे आपली जी पाईपलाईन आहे ती 5000 फूट असो किंवा 6000 फूट असो, तिथपर्यंत आपलं जे पाणी आहे ते व्यवस्थितपणे गेले पाहिजे. त्या हिशोबाने आपल्याला पंपाची निवड करायची आहे. की आपण तुम्हाला म्हणत नाही की आपण नाही की या या कंपनीची निवड करा, तुम्हाला जी योग्य कंपनी वाटेल त्या योग्य कंपनीची निवड आपल्याला करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला होता. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कंपनी निवडताना OTP येत नाही, त्याचे पण कारण तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. एकाच वेळी खूप सारे शेतकरी, समजा शक्ती कंपनी आली तर शक्ती कंपनीचा जो कोटा आहे तो 500 पंप असो किंवा 1000 पंप असो, शेतकरी एकाच वेळी नाही का त्या वेबसाईटवर जाऊन शक्ती ही कंपनीला जे क्लिक करतात, क्लिक केल्यामुळे खूप सारे शेतकऱ्याचे जे OTP आहे ते OTPला आता बरेचसे शेतकऱ्यांना OTP आला नाही, त्याच्यावर नाही का लोड येतो शेतकरी मित्रांनो, या वेबसाईट पण लोड येतो. त्यामुळे आपल्याला काय करायचे आहे, परत एकदा ती वेबसाईट नाही का आपल्याला रिफ्रेश करून घ्यायची आहे. आपल्यासोबत अशी झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. काल परवाच्या दिवशी आपण नाही का 3-4 शेतकऱ्याची निवड केली, परंतु 3-4 शेतकऱ्याला 2 ते 3 शेतकऱ्याला OTP येत नव्हता. कंपनीने काय करायचे आपल्याला, ज्या शेतकऱ्याला OTP येत नाही त्यांनी नाही का आपल्याला जिथे आपले नेटवर्क आहे तीच जायची आहे. नेटवर्क आल्याच्या नंतर मित्रांनो आपली जी वेबसाईट आहे तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला रिफ्रेश करायची आहे. रिफ्रेश झाल्याच्या नंतर डबल एकदा जाऊन शक्ती कंपनीला निवडायची आहे. डबल OTP नाही आला का डबल आपल्याला रिफ्रेश करून ताबडतोब वेबसाईटवर जायचं आहे. कारण की 5 ते 10 मिनिटाच या कंपन्याचा कोटा अवेलेबल असतो. कारण की ह्या ज्या कंपन्या आहेत ते नामांकित कंपन्या आहे. शेतकरी वाट बघत, शेतकरी कंपनीमध्ये वेंडरमध्ये कंपन्या आल्या तरीसुद्धा निवडीत नाही मित्रांनो कंपन्या. शेतकऱ्याला ह्या कंपनीची निवड करायची राहते म्हणून. तर परवा याच्यामध्ये शक्ती कंपनी आलेली होती, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी निवडली, काही आपल्याद्वारे पण कंपन्या निवडल्या, परंतु शेतकऱ्याला दिसल्या नाही कंपन्या, काही शेतकऱ्याला दिसल्या. त्याचे कारण पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की शेतीविषयी, सरकारी योजनाविषयी, मागेल त्याला सौर कृषी पंपविषयी जे काय अडचणी आहे, आता आपण कांदा मार्केट, आता टमाटा मार्केट, हे दोन्ही मार्केटचे आपण तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ अपलोड चॅनलवरती होत राहणार आहे. शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी आहे त्यांच्याविषयी आपण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करीत राहणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.